प्रभूंचं दिव्य चरित्र जे साधकाचा अंतरंग केवळ पवित्र करता असे नाही तर कोमल करतं. इतर चरित्र श्रवण करणे आणि रामचरित्र श्रवण करण्याच्यात एक मूलभूत फरक आहे आणि तो फरक असा आहे की इतर श्रवणामधून प्रेरणा मिळते आणि रामचंद्रांच्या श्रवणातून प्रगाढ शांतीचा अनुभव प्राप्त होतो. आपल्या लक्षात येऊ शकतं की जीवन नेमकं काय आहे आणि जीवन जगत असताना कोणाचा हात धरावा, ज्याचा हात धरल्यानंतर आपल्याला सुनिश्चितपणे तो हात शेवटपर्यंत सोडत नाही. त्या प्रभू रामचंद्रांचा हात किती दिव्य आहे, ज्या हाताला भगवंताने स्वतः पुढे काकभुशुंडी महाराजांच्याकडे केलं होतं, पण त्यांनी भयभीत होऊन तो हात हातात धरला नाही. पण नंतर तो हात त्यांनी हातात धरल्या कारणामुळे आजही अखंड रामनामामध्ये रंगलेले आहेत. तो हात आपल्या हातामध्ये, आपण आपला हात त्यांच्या हातात द्यायचा आहे आणि शांतपणे त्यांच्या पाठीमागे चालायचे. ते दिव्य चरित्र आपण श्रवण करणार आहोत.